ऐकावे ते नवल आणि पहावे ते अगदी आश्चर्याचा धक्का. अशी दृश्य दिसतायत आणि सेक्युलर हिंदू निमूटपणे सहन करतोय, शांतपणे बघतो. हीच गोष्ट आत्ता मी जी सांगणार आहे ती जर उलट घडली असती तर काय झालं असतं? गोष्ट अशी आहे, पुणे, आपण म्हणतो ना पुणे तिथे काय उणे, पुण्यात आजकाल तसंच काहीसं चालू आहे. म्हणजे जे संस्कृतीचं माहेरघर, शिक्षणाचं माहेरघर, एक सुज्ञ माणसांचं शहर अशी ज्याची ख्याती होती, त्याच पुण्यात सर्व प्रकारचे इल्लीगल धंदे जोरात सुरू असतात. हा भाग थोडासा बाजूला ठेवूयात. काय घडलं हे आता तुम्हाला सांगतोय. याच पुण्यामधल्या प्रहेजा सिटी इथे रघुनंदन हॉलची एक गल्ली आहे. त्या गल्लीमध्ये तसं थोडंफार जुनं असं म्हणलं तरी हरकत नाही, एक शिवमंदिर आहे, महादेवाची पिंड आहे. असं एक चांगल्यापैकी कन्स्ट्रक्शन केलेलं आणि बऱ्यापैकी मोठं आहे. त्या मंदिरामध्ये एक कुटुंब, हिंदू कुटुंब, घरातील कोणीतरी देहांत झालेला, त्याची सगळी ऐहिकं उरकली 14-15 दिवस, आणि मग देवालयामध्ये दिवा लावून जीवनाला सुरुवात करणं यासाठी ते त्या मंदिरात गेले होते. आणि त्यांनी जे दृश्य पाहिलं ते त्यांनी फोटोसहित लोकांपर्यंत पोहोचवलं आहे. अर्थात त्यांची मनोवस्था मी जाणू शकतो की आपल्या घरातला व्यक्ती गेलेला आहे, त्याच्या दुःखातनं ते सगळं कुटुंब दिवा लावायला म्हणून आलंय, त्यानंतर कोणताही हंगामा करणं अभिप्रेत नाही आहे, अगदी एक्सक्युजेबल रिझन आहे. परंतु त्या कुटुंबाच्या व्यतिरिक्त त्या देवळात फारसं कुणी नव्हतं आणि हे लोक जेव्हा दिवा लावायला गेले त्यावेळेस एक व्यक्ती महादेवाची पिंड जलाभिषेक करून ती पिंड धुवत होता.
यांचं दिवा लावून होते तोपर्यंत तो बाहेर आला. प्रश्न हा आहे की तो त्या देवळाचे जे कोणी ट्रस्टी आहेत त्यांनी नेमलेला माणूस होता का तो असाच आगंतुक आतपर्यंत गेला? हा प्रश्न, त्याचं उत्तर त्यांना 5व्या मिनिटाला मिळालं. त्यांनी त्या गाभाऱ्याच्या समोर येऊन त्याच्या पायजम्याच्या खिशातून एक चौकोनी रुमाल काढला, ज्याला आपण बस्तान असं म्हणतो, आणि गोल टोपी पण काढली एका खिशातनं. ती टोपी परिधान केली आणि चक्क शंकराकडं तोंड करून, त्या महादेवाच्या पिंडीकडे तोंड करून त्यांनी आपल्या या शिवमंदिरात नमाज पठण सुरू केले. पहा मित्रांनो, मशिदीच्या आतमध्ये तुम्हा आम्हाला जायला कधीही मोकळीक नाही आहे. म्हणून मी म्हटलं की हाच प्रकार जर उलटा घडला असता, एखाद्या मशिदीत जाऊन एखाद्या हिंदूंनी जर काही आरती केली असती तर हंगामा किती मोठा झाला असता. मग आज ह्यांना ही इतकी मोकळीक कोणी दिली? त्यांची मानसिकता नक्की काय आहे? आता याबद्दलचा एक नियम मला जो माहिती आहे, समजा तुमच्या शेजारी काही मुस्लिम बांधव राहत आहेत आणि तुम्ही एक दोन हिंदू राहतायत. तुमच्याकडं गाई म्हशीचा गोठा आहे आणि आजूबाजूला राहणाऱ्या मुस्लिम लोकांनी गोठ्यामध्ये जी उरलेली जागा आहे तिथे त्यांनी दिवसातनं एक दोन वेळा नमाज पठणाची परवानगी मागितली. सेक्युलरिझम, भाईचारा, अरे आप लोग हमारे भाई हो, क्या फर्क पड़ता है, अल्लाह की नमाज तो पढ़ रहे हो, आओ आओ कोई बात नहीं. अशी परवानगी एकदा मिळाली आणि तिथे जर वारंवार नमाज पठण झालं तर त्याला एक कालावधी दिलेला आहे, काही 5-7 वर्षाचा अशा माझ्या ज्ञानाप्रमाणे आहे. मे बी रॉंग असू शकतो हा पिरियड, पण काही कालावधी जर एखाद्या ठिकाणी नमाज पठण कंटिन्युअसली झालं तर त्यानंतर ती जागा आम्हा धर्मियांची आहे, वक्फची जागा आहे असा वक्फ बोर्ड क्लेम करू शकतं. अशी उदाहरणं घडली आहेत. आणि मग असंच जर घडवायचं असेल, तो तरी प्रकार नाही ना. मग हा जर मुस्लिम व्यक्ती आहे, तो देवळात नमाज पडतोय, कुणी नाही हे बघून, जे कुटुंब होतं ते त्या मनोवस्थेत नव्हतं त्याला अडवण्याच्या, आणि तसंही कोणाचं धारिष्ट्य नाही आहे त्यांना अडवणं.
हे पण एक कटू सत्य सांगतोय मी, कुणाला राग आला हरकत नाही. तथापि या शिवमंदिरामध्ये पिंड धुवेपर्यंत त्याला अधिकार कोणी दिले? पिंडीला जलाभिषेक करण्याचा अधिकार कोणी दिला? ठीक आहे, देव हा सर्वांचा आहे, आम्ही मानतो, पण ज्या देवाला तुम्ही मानतच नाही, ज्या देवाच्या मूर्त्या तुम्ही फोडता, मंदिरं तोडता, गणपती अशा कुठल्याही सणाला तुम्ही दगडफेक करता, मग तुम्ही ती पिंड धुण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? देवळात नमाज पडण्याचा तुमचा नक्की अर्थ काय घ्यायचा आम्ही? मित्रांनो, पुण्यासारख्या सुज्ञ लोकांच्या शहरात आणि भर वस्तीमध्ये तिथे असलेल्या एका शिवमंदिरात अशी घटना घडतीये. या घटनेला इतकं लाईटली कोणीही घेऊ नये. आता सध्या निवडणुकीचा हंगाम आहे, ठीक आहे, यातनं मला नाही वाटत की कोणी काही तक्रार करेल आणि फारसं काही होईल. तथापि वारंवार जर अशा गोष्टी कुठल्याही मंदिरात किंवा कोणाच्याही जागेत घडत असतील आणि हळूहळू तिथं जर काही एखादी मजार दिसायला लागली तर मात्र प्रत्येक हिंदूंनी सावध राहिलं पाहिजे. त्याच्या घशातली जमीनसुद्धा वक्फ कायदा जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत ती वक्फकडं कधीही जाऊ शकते, कधीही जागा क्लेम करू शकतात. मग त्याच्यावर उभं असलेलं स्ट्रक्चर, तुमचं मंदिर असो, तुमचा बंगला असो, अगर तुमचं आउट हाऊस असो, हा धोका नक्की आहे. त्याच्यामुळंच प्रत्येकाने सावध राहणं फार गरजेचं आहे. आणि जी घटना घडली त्याचा मी निषेध करतो आणि अपेक्षा करतो की माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये जे क्वालिफाईड मुस्लिम आहेत, जे सुज्ञ मुस्लिम आहेत, जे खरोखर सेक्युलॅरिझमनी वागणाऱ्या माणसांना सॅल्यूट करतात आणि स्वतःसुद्धा तसाच सेक्युलॅरिझम पाळण्याचा प्रयत्न करतात, अशा भारतीय मुस्लिम बांधवांनी कॉमेंटमध्ये त्यांचं मत नक्कीच प्रदर्शित करावं. आणि ते जर पॉझिटिव्ह आलं तर मी अजूनही समजतो की भारतात अजूनही काही चांगले मुस्लिम नक्की आहेत. अर्थात 10-5 व्हिडिओत माझ्या या अपेक्षा फोल ठरलेल्या आहेत, त्याच्यामुळं धर्मनिष्ठा ही मैत्रीपेक्षा आणि भारताच्या प्रेमापेक्षाही सर्वश्रेष्ठ ठरते त्यांच्या बाबतीत. ते हालतच नाही आहेत, हे अगदी सत्य आहे. मित्रांनो, पुण्यात जर हे घडतंय, हे कुठेही घडू शकतं. अशी आपली कितीतरी मंदिरं आहेत जिथं कोणीही नसतं. सकाळी पुजारी पूजा करून जातो आणि नंतर ही मंदिरं मोकाट असतात, कोणीही येतं कोणीही जातं. अशी बरीच मंदिरं आहेत आपली.
तिथं जर असे प्रकार घडले आणि हातातलं मंदिर जर गेलं तर मात्र तुम्ही एक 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 जागा विसरून जावी लागेल तुम्हाला, अशी परिस्थिती निर्माण होत चालली आहे. चला, डोळे उघडे ठेवूयात. देवाला नमस्कार करताना पापण्या जरूर मिटा, पण इतर वेळेस मंदिरात काय चाललंय याच्यासाठी सताट डोळे उघडे ठेवा. कोण येतंय, काय करतंय, डायरेक्ट गाभाऱ्यापर्यंत गेलेला व्यक्ती कोण आहे, नक्की तो हिंदूच आहे का, मग तो गाभाऱ्यात जाऊन करतोय काय नक्की? जो कोणी त्या मंदिरात त्या त्यावेळेस असेल त्यांनी थोडंसं चौकस बुद्धीने आणि उघड्या नजरेने हे सगळं पाहिलं पाहिजे. आणि जर काही संशय आला तर 4-10 लोकांना सावध करता आलं पाहिजे. जय हिंद, जय भारत.